नमस्कार, मी संतोष गरकळ, राहणार चिखली.
हं, हं,
मी महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट ST महामंडळामध्ये कंडक्टर म्हणून काम करतो.
हं,
आमच्या बसची कंडिशन अशी झालेली आहे सध्या, रस्ते दुरावस्था, तर त्यामुळे पूर्ण व्हायब्रेशन हो हो मला खूप म्हणजे मानेचा त्रास चालू झाला होता.
हां. बरं, बरं.
आणि मानेचा इतका त्रास चालू झाला की या हाताला पूर्णपणे अशी ठणक लागली होती.
हं.
अक्षरशः रडायचो मी, 2-2 दिवस रडायचो, इतकी ठणक लागली होती. त्यानंतर मी फिनिक्स हॉस्पिटलला गेलो, औरंगाबाद वगैरे इकडे तिकडे ट्रीटमेंट घेतली.
बरं, बरं. हां. ठीक आहे. हां.
त्या डॉक्टरांनी मला ऑपरेशन वगैरे सांगितलं.
हं,
परंतु नंतर मग मी यूट्यूबला सर्च केल्यानंतर तुमचा नंबर कॉन्टॅक्ट मिळाला मला, डकले साहेब म्हणून.
हं.
आणि नंतर मी इथं आलो. इथं आल्यानंतर मला सरांनी जी ट्रीटमेंट दिली, जी थेरपी दिली, या थेरपीमध्ये मला पहिल्याच याच्यात 20 ते 30% फरक जाणवला.
फुलंब्रीला. हं.
त्याच्यानंतर परत मी दुसऱ्यांदा आलो. असं करून मला 3 वेळा आलो मी. 3 वेळात मी पूर्णपणे माझी मान थांबली. आता मला थोडाही त्रास नाही. हा माझा स्वतःचा जवळचा अनुभव आहे.
किती दिवसापासून त्रास होता साधारण?
मला 6 महिन्यापासून त्रास होता.
अचानक चालू झाला होता? काही झटका लागला होता, वजन उचललं होतं काय?
नाही, अचानक असा काहीच वजन वगैरे काहीच उचललं नाही.
अच्छा.
बसमध्ये गाडी व्हायब्रेशन हे याच्यामुळं मग ते
त्रास होता तसाच होता की वाढत चालला होता त्रास?
त्रास खूप वाढत चालला होता.
कुठे-कुठे जास्त जाणवायचा त्रास?
सुरुवातीला तर मानेमध्ये असं गळून आल्यासारखं व्हायचं.
हं.
नंतर तो त्रास वाढत वाढत पूर्ण हातामध्ये आला आणि ह्या बोटांना मुंग्या यायच्या आणि अशी पूर्ण ठणक लागली होती.
हां. मुंग्या यायच्या. बरं. बरं.
कधी कधी तर असं वाटायचं की हात असा आपला वर धरून असंच थांबावं, इतकी खूप ठणक लागली होती हाताला.
अच्छा. अच्छा. कळ वगैरे हे रिपोर्ट्स वगैरे काय केले होते अगोदर?
मी MRI वगैरे केला होता, एक्सरे पण काढला, पण मग अलग अलग काहीचे काही सांगत होतो.
बरं. बरं.
कोणी सांगत होतं तुमच्या हड्डी वाढली, कोणी म्हणायचं तुमच्यामध्ये मणक्यामध्ये गॅप पडला गादी सरकून आणि हा गॅप आता नीट होणार नाही, तुम्हाला याचं ऑपरेशनच करावं लागेल.
बरं. बरं. अच्छा.
मला
मेडिसिनचा फायदा होत नव्हता?
मेडिसिनचा तात्पुरता फायदा होत होता.
हं.
म्हणजे एकदा एक डोस घेतल्यानंतर तेवढ्यापुरता फरक पडायचा 10 ते 15 दिवस, आणि परत डॉक्टर त्या औषधीची पॉवर वाढवून द्यायची, परत 15 दिवस फरक पडायचा, नंतर परत त्रास जसाचा तसा सुरू व्हायचा.
हं. हां. किती दिवस औषधं घेतलात साधारण?
औषधं मी 1 महिना औषधं घेतली तरी पण.
1 महिना घेतला होता.
हो.
अच्छा. बरं. आपण इथं ट्रीटमेंट करून किती दिवस झालेत आता?
मला आता 6 महिने झाले.
6 महिने.
6 महिने.
मग 6 महिन्यामध्ये त्रास वगैरे कसा आहे सध्या तुमचा?
काहीच नाही, म्हणजे 0% काय पूर्णपणे माझा त्रास थांबलेला आहे.
त्रास काहीच नाही. झोप वगैरे लागते शांत?
पूर्ण शांत लगे असं म्हणजे पहिल्यासारखं झालं की माझा जो सुरुवातीला जे त्रास नव्हता ना, तसं जीवन झालेलं आहे आता.
हां. हां.
म्हणजे एक प्रकारे मला तुमच्या रूपानं देवच मिळाला.
<chuckles> आणि अगोदर झोपायला पण त्रास व्हायचा?
हो हो, खूप त्रास होता. मी ड्युटीवर पण जात नव्हतो, इतका त्रास व्हायचा मला.
हं. अच्छा, अच्छा. बरं, बरं. आता काही वाटतंय का तुम्हाला ऑपरेशन करावं लागेल असं काही?
नाही, आता काहीच नाही.
नाही ना?
नाही, पूर्णपणे नील झालं.
गाव कोणतं? प्रॉपर गाव कोणतं आपलं?
माझं प्रॉपर गाव जिल्हा बुलढाणा, चिखली तालुका, चिखलीमध्ये प्रॉपर राहतो.
हं. चिखलीमध्ये. ठीक आहे. ओके.
ठीक आहे.